बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा, साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण एका सामाजिक उपक्रमाची. येवल्यातील साईसिद्धी पोद्दार स्कूलच्या वतीनं मायबोली निवासी कर्णबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना उबदार कपड्यांचं वाटप करण्यात आलं. शिक्षण क्षेत्रात शाळा शाळांमध्ये स्पर्धा असतात, मात्र येवला तालुक्यातील पारगाव येथील साईसिद्धी पोद्दार स्कूल याला अपवाद ठरली आहे. स्कूलच्या संचालिका सौ प्रियंका काकड व डॉक्टर श्रीकांत काकड यांच्या संकल्पनेतून अंगणगाव येथील मायबोली निवासी कर्णबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना थंडीच्या पार्श्वभूमीवर उबदार कपड्यांचं वाटप करण्यात आलं. या मायबोली निवासी विद्यालयात गोरगरीब घरातील मुलं शिक्षण घेत असतात. शिक्षण क्षेत्रात स्पर्धा न करता विद्यार्थ्यांना चांगले संस्कार व्हावे या उद्देशानं साईसिद्धी पोद्दार स्कूलच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आल्याची माहिती सौ प्रियंका काकड यांनी दिली. या प्रसंगी स्कूलच्या प्रिन्सिपल व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त. सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.